नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त हार बनवणार आहे. हारासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण साखर घेतली, एक वाटी साखर आहे आणि अर्धी वाटी पाणी आणि हा दोरा घेतलाय. हे बघा, आपण गोधड्या वगैरे शिवतो तो दोरा आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मध्यम ठेवायचा. त्याच्यावरती हे असं एक जाड बुडाचं भांडं ठेवायचं. मी पातेलं ठेवले आणि याच्यामध्ये ही साखर घालायची आणि ही अर्धी वाटी पाणी. आता याचा आपल्याला पाक होऊ द्यायचा आहे. हे थोडंसं हलवून घेऊया. हे बघा, आपण गॅस कमी ठेवलेला आहे. आता याच्यावरती आपण पाक करून घेणार आहे. हे बघा, आपला पाक व्हायला सुरुवात झाली. तसे बबल्स यायला लागले. हे बघा, काही थोडी थोडी साखर पण आहे. याच्यापेक्षा आपल्याला अजून घट्ट हवाय पाक, अजून याची तार बनत नाही. मी तुम्हाला दाखवते आपल्याला कसा पाक हवाय. आपण पाक करायला ठेवलाय तोपर्यंत आपला पाक होतो. मी आता या कट्ट्याचा वापर करणार आहे. तुम्हाला पोळपाटाचा करायचा असेल तर करा, पण हार बनवताना शक्यतो जागा जास्त असं पसरट हवी असते, मोकळी जागा हवी असते. त्यासाठी मी कट्ट्याचा वापर करणार आहे. या कट्ट्याला मी तूप लावून घेणार आहे. जेवढे आपल्याला हार बनवायचे असेल, जेवढा आकार घ्यायचा आहे तेवढा आपण तूप लावून घेणार आहे कट्ट्याला. हे बघा, असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपलं ते चिकटून बसणार नाही कट्ट्याला. आणि याच्यावरती हा असा दोरा टाकून ठेवणार आहे. हे बघा, असा दोरा टाकून ठेवलाय, म्हणजे जेव्हा आपला पाक गरम असेल तेव्हा आपण याच्यावरती काढून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते हा पाक कसा झालाय. हे बघा, हा तार धरतोय. याच्यापेक्षा थोडासा अजून घट्ट हवाय आपल्याला पाक.
आणि तुम्ही गॅसची फ्लेम म्हणसाल तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एवढी अशी ठेवली, कमी ठेवली गॅसची फ्लेम, जास्त फास्ट गॅस करू नका. हे बघा, याची तार बनतीये. अजून थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवेन की आपल्याला कोणत्या स्टेपला हे बंद करून घ्यायचंय. हे बघा, हे चिकट झालंय. अजून एक थोडा वेळ आपण ठेवणार आहे. हे बघा, मगा बघितलं तेव्हा तार सुटत होती, आता हे एकदम असं घट्ट असं झालेलं आहे. तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. हे बघा, आता लगेच तार तुटते. हे बघा कशा रेषा रेषा येते तिला. मग असं हे केलं की थोडीशी लवचिक होत होती, आता घट्ट व्हायला लागली. हे बघा, आपण आता ह्या स्टेजला गॅस बंद करून घेणार आहे. हे बघा, आणि हे गरम गरम आहे तोपर्यंतच आपण लगेच काढून घेणार आहे. हे बघा, हे आपण याला तूप लावून घेतलेलं आहे कट्ट्याला आणि त्याच्यावरती तो दोरा घातलेला आहे. तर आपण हे एक एक चमचा हे असं सोडायचं आहे त्या दोऱ्यावरती. थोडंसं थंड होत आलं की आपण त्याच्यावरती त्याला आकार देणार आहे. असं ओतून घ्यायचंय गरम असतानाच. हे बघा, नंतर आपण याला सेप देऊया जरा. एकदम कडकडीत गरम आहे. हे बघा, थोडंसं कोमट व्हायला लागले. हे असं आतल्या साईडनं असा आकार द्यायचा, हे असं आकार द्यायचं, म्हणजे जास्त थंड झाले तर त्याचे आकार व्यवस्थित बसणार नाहीत. हे बघा, तुम्ही हातानेही करू शकता. असा आकार देऊन घ्यायचे. आणि ही उचलायची लगेच घाई करायची नाही, त्याला भरपूर वेळ लागेल.
जसजसं हे थंड होत जाईल तसतसं आपल्याला आकार देता येतोय, सोपं होत जाईल. हे बघा, जर डिझाईन हवी असेल तर तुम्ही असं कडेनं असं फिरवून घेऊ शकता. अजून गरम आहेत त्यामुळे ते चिटकते. थोडंसं जसं थंड होत जाईल तसं आपण असा आकार देऊ शकतो. हे लगेच उचलायचं नाही, मी उचलायच्या वेळेला तुम्हाला दाखवते. याला अर्धा तास झाले. आता मी उलताने घेतले बघा असं, आणि याला थोडंसं तूप लावून घेतले असं, इकडून दोन्ही साईडनं तूप लावून घेतले. तर आपण बघूया हे हळूहळू निघते का, तयार होते का गोळा, का सर्व अजून पसरते, चिकटून बसलेलं आहे हे. हे बघा, अजून हे वाळलेलं नाही, ओलंच आहे, अजून याला वेळ आहे. आपला हा हार करून तयार आहे. या हाराला वाळण्यासाठी 1.5 तास गेलेले आहेत. तर हे एकदम छान असं झालंय. मी तुम्हाला दाखवते कात्रीन कट करून एक. हे बघा, खूप छान झालंय. जसं आपण विकत आणतो सेम तसंच झालंय. तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, एकदम छान आपला हार झालेला आहे. तर हा हार तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.